नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण वासडी ते आलेलो आहे कन्नड तालुक्यात. तर हे नेवपूरमध्ये येतो, देवपूर आहे ना, पळशीमध्ये हा प्लॉट येतो.
नाही, पळशी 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 देपूळ.
तर आपले जे जुने शेतकरी, तुमचं नाव काय?
संतोष चंद्रभान जाधव, राहणार पळशी.
तर हे शेतकरी आपले ज्यावेळेस आपण बिना लेवलमध्ये औषध द्यायचो घरून, त्यावेळेसपासून आपल्याशी जुडलेले आहे. आणि यांचं बघून बाकीचे सगळे शेतकरी तर आपले प्रोडक्ट वापरतात. एवढ्या वर्षापासून एका कंपनीसोबत जुडणं हे म्हणजे त्या कंपनीच्या रिझल्टवरती अवलंबून असतं. कोणती कंपनी असो, आपली असो किंवा इतर कुठली. तर याचं प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे हे सगळे शेतकरी आज एवढ्या वर्षापासून. आणि मला असं वाटतं आपले 2018 सालपासून जे शेतकरी जुडलेले आहे ते कायम Pawan Agro सोबत आहे. कारण त्या पद्धतीने आपले सगळेच त्यावेळेस आपले दोनच प्रोडक्ट होते, जम्बो आणि स्टंप एक्सपर्ट. आता तर सगळ्या मायक्रोन्युट्रिएंट आणि सगळ्या वॉटर सोल्युबल खतामध्ये सुद्धा आपण आहे आणि काही बायोपेस्टिसाइड, बॅक्टेरिया याच्यामध्ये सुद्धा आपण आहे. मला सांगा आता याला तुम्ही मुळात आपले प्रोडक्ट कधीपासून वापरता?
ज्या वेळेस अद्रक लावली त्याच्या 8 दिवसापासून, 5 वर्ष झाले असेल सर.
नाही म्हणजे किती वर्षापासून समजा तुम्ही? 5 वर्षापासून तुम्ही?
5-6 वर्ष, 5-6 वर्ष झाले ना.
हा बरोबर.
तेव्हापासून म्हणजे सुरुवातीपासून वापरतो. आता हे जे नवीन जे निघले ते मी आधी वापरून पाहतो, नंतर लोकांना सांगतो.
हा
आता फुलवारा दुकानला सुद्धा आला नाही इथं, मी वापरला, मग त्याचे रिझल्ट तुम्हाला सांगतो मी की खरंच रिझल्ट वाटले त्याचे.
हा हा
25-25 वापरलं, त्याच्यानंतर त्याला कोणतीच औषधी सोडायचंच काम नाही पडलं त्याला.
बरोबर.
कारपा हे त्याला लगेच फरक पडून गेला त्याला.
हा 25-25 याला वापरलेलं आहे का?
हा, 2 वेळेस दिलं मी त्याला 25-25.
बर. त्याच्यानंतर एक फ्लोरा वापरलो समजा.
हा, फ्लोरा वापरला, त्याचे मला छान रिझल्ट वाटले.
हा हा
फुटव्याला म्हणजे रिझल्ट असं वाटले मला त्याचे.
बरोबर. फुटव्याला तर फ्लोरा एक नंबर काम.
हा,
त्याच्यानंतर आपल्या याला जम्बो किती डोस झाले आता?
जम्बोचे 2 डोस झालेले फक्त, 2च झाले.
2 झाले. आणि स्प्रे स्टंप एक्सपर्टचे 2-2 झाले दोन्ही.
स्प्रे 2च झाले, 2-2. आता करायचं आहे
हा, आणि एक 25-25 ते समजा वापरलं.
25 2 वेळेस.
हा
हा, आणि बॅक्टेरिया पण 2-3 वेळेस दिले, 4-5 वेळेस जवळजवळ.
अच्छा, आपली ट्रायकोसोडो आणि
ट्रायको सोडो, मेटल, फॅशल हे समजे दिले.
ते
चारी दोन्ही बी वापरले त्यांनी.
हा,
आणि NPKच्या
NPK एक वेळेस वापरला फक्त.
NPKचे बॅक्टेरिया आता बी वापरा तुम्ही, कारण आता जे आहे ना पडलेले जे समजा खत आहे खाली ते अवेलेबल फॉर्म मध्ये यायला मदत होती.
हा, एक वेळेस दिलं ते मी.
पण आपण काय हा
म्हणजे ह्या ज्या जमिनीत पहिलं जे होत होतं ना, पुरी पिवळी अद्रक पडायची, म्हणजे काळू एरियाच नाही, खडवा नसले थोडा ढवळा खडा याच्यात.
हा
तर मग हे आपले जे प्रोडक्ट आहे याच्यावरच बरे, दुसरा कोणत्याच औषधी नाही.
चुनखडीमध्ये होत. हा हा
आणि 2018 मध्ये अद्रक होती, त्या टायमाला आपले प्रोडक्ट वापरले नव्हते मी.
हा
तर ही पुरी लागलं होतं, हा भाग होता का हा पुरा लागेल रे डायरेक्ट यायला सुद्धा माहिती, हे पुरं लागेल होतं, हे पुरं हे होते त्या टायमाला.
हा अरे बापरे,
येऊन पाहिलं होतं काय भारी माल आहे म्हणे, तुम्ही माल काढून हे पुरे इथपर्यंत लागत आलं ते. तर मग मी पुरा 41 त्या टायमाला प्लॉट द्यायला.
बरोबर.
हा, आणि आज रोजी तिथे लागेल नाही.
तो समजा तुमचं म्हणणं बॅक्टेरियाचा फायदा होतो समजा.
बॅक्टेरियाचा फायदा आहे.
आता शेतकरी काय करताय समजा येऊ नये म्हणून रासायनिक बुरशीनाशक ड्रिप मधून.
रासायनिक फक्त एकच सुरुवातीलाच देईल मी त्याला, सुरुवातीला नाही ना, पोलीस सोडलं होतं त्याला सुरुवातीला, नाही सुरुवातीलाच दिलं तुम्ही ते, त्याच्यानंतर मग रासायनिकचे डोस नाही केलेला
अच्छा, काय दिलं होतं, खत का? अच्छा, ते बी नाही सोडायला पाहिजे, म्हणजे गरजच नाही. आता तर पहा तुम्ही आता जमिनीचं, तुमच्या जमिनीचा जो मऊपणा आहे ना, तो त्याचं कारण हे की तुम्ही रासायनिक याला आता वापरलेलं नाही म्हणून. जर तो मऊपणा जर समजा टिकवायचा असला तर त्याला आपल्याला बॅक्टेरियाचा जास्तीत जास्त वापर केला गेला पाहिजे. कारण आता आपण शेणखतं हे ते कमी कमी होत चालले, रासायनिक खताचे खूप डोस होत चालले, त्याच्यामुळं हळूहळू हळूहळू जमिनीचं जी जैविक प्रोसिजर आहे ती कमी होत चालली. तर ती जर आपल्याला टिकून ठेवायची असेल तर आपल्याला ट्रायकोसुडो, त्याच्यानंतर हुमणीसाठी मेटारायझम सारखे जीवाणू आहे, पॅसोलोमायसिस आहे, निमॅटोड येऊ नये म्हणून, आणि जे खतं अवेलेबल फॉर्ममध्ये यासाठी आपल्याला NPK बॅक्टेरियाचा जर वापर केला तर 100% मी तुम्हाला सांगतो कंदकूज येत नाही. आता बरेच शेतकरी अगोदरच एक तर क्लोरोपायरिफॉस नाही तर मग मेटॅलॅक्झिल सारखं आपण ड्रिपमधून देऊन टाकतो, त्याच्यानं सगळं म्हणजे जे एकदम मायक्रो जे आपल्या जीवाणू जमिनीत काम करतात आपल्या उत्पादन वाढीसाठी, कारण जमीन जिवंत नसती तर हे पिकच आलं नसतं. तुम्ही पहा आता जमीन जिवंत कशासाठी गरजेची, तुम्ही जर हे समजा काळा पाषाण दगडाचं जर किस करून आणि त्याच्यावर काही लागवड केली पीक येत नाही, कारण त्या जिवंत जीवाणू नाहीये.
नाही यार.
त्याचं कारण तर ह्या जमिनीमध्ये जिवंत जीवाणू असल्यामुळं पीक चांगल्या पद्धतीने येतं. त्याला जर आपल्याला चांगलं त्या जीवाणूला टिकवायचं असलं तर आपल्याला रासायनिक कोणत्याच गोष्टी नाही सोडणं, कारण बारीक जे मायक्रो जीवाणू आहे त्याला मेटॅलिक जेल सारखे किंवा क्लोरोपायरिफॉस सारखे जे औषध आहे किंवा बुरशीनाशक हे ड्रिपमधून दिल्याच्या नंतर 100% तोटाच होतो.
आता हे जे बाकीचे जे समजा सोडत्या, आता हे पंप सुद्धा धुत नाही.
हा
आपलं औषध आणलं जसं औषध तसं आणत्या सोडून देत्या, ते समजा जीवाणू मरून जाते.
हा, एक ते एक आहे बॅक्टेरियाचं हे करतात, बरोबर. हा, त्या
मी जेवढं सांगतो तेवढं सांगतो बऱ्याच वेळ तुम्ही पंप चेक देऊन काढा, शॅम्पू नको होत नाही, चेक देऊन काढा.
100% खरं आहे. बऱ्याच शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की बॅक्टेरियाचे रिझल्ट येत नाही, त्याचं कारण आहे सोडताना एक मेन चुकी. त्याच्यानंतर जर एखाद्यानं रासायनिक एखादं क्लोरो दिला, बऱ्याच वेळेस असं पण होतं का ड्रिपमधून मेटॅलेक्झिल किंवा क्लोरो दिलं आणि 2-3 दिवसात लगेच बॅक्टेरिया दिलं, रिझल्ट तर येऊच शकत नाही त्यावेळेस.
हा, नाही येतच नाही मग ते.
हा, तर त्या बऱ्याचशा गोष्टी आपण जपायला पाहिजे. आता याला तुम्ही जे हे खत आहे आपले दाणेदार किंवा 10-26 DAP हे 2 वेळेस दिले लागवडीच्या वेळेस एक.
हे दोन वेळेस दिले. एक लागवडीच्या टायमाला आपलं निंबोळी पेंट दिलं होतं आणि किट तर काही भेटली नव्हती त्या टायमाला, म्हणजे येलच नव्हती इकडे 20 मेला.
हा हा हा
मग किट वापरली नाही सध्या त्या टायमाला. मी पहिले वापरलेलं आहे मी किट सुद्धा.
हा बर बर.
मग त्या टायमाला सुद्धा किटचे भारी रिझल्ट आपली निंबोळी पेंट वापरली होती.
हा हा.
आणि
आता एवढं काळं रान आहे बरं का हे, म्हणजे अशा काळ्या रानामध्ये असं प्लॉट टिकणं शक्यच नाही, कारण आपण पाहतो अशा हलक्या रानात सुद्धा आता अद्रक या वर्षी तर खूप सड लागली, म्हणजे
लय लागेल.
आता हा बाजूचा प्लॉट आहे ना, हा बाजूचा सीटला लय लागेल पुरा, म्हणजे 50% पुढे जाईल तो.
हद्दीच्या बाहेर. हा, सेम जमीन आहे, फक्त अर्ध एक फुटाचा बांध आहे फक्त, बेड आहे.
हा एकच जमीन आहे, बांधाची बांध नाही, बांध फुटाचं नाही, म्हणजे बेडाचे ते फक्त त्याच्याकडून मी अद्रक लावलेली नाहीये, बांधाची बांध बी म्हणते.
हा हा, तर एवढा फरक आहे म्हणजे.
हा
त्यांचं उंच आहे नाही खाली, बस फरक.
हा
नाही उच्च नाही काही, सारखंच आहे ते.
हा, सेम.
हे आपण
उलट याच्यात जास्त पाणी पाहिजे ना उलट.
हे खाली थोडं, हा हे थोडं वर आहे, हा तरी तर मग त्या बॅक्टेरियाचा याचा त्याचा वापर नियोजन होत नाही ना, त्याच्यामुळं होतं ते.
खोल करेल त्याच्या आपल्या परत वर येते आपल्या परत, त्याचं काहीच नाही करेल त्यांनी.
लक्ष देत नाही शेतकरी ते, त्याच्यामुळे अडचण येते. आता याला थोडस एक अर्धा टिपका येतं याच तुम्ही म्हणता फवारणीच घेता नाही आली आता, कारण पाऊसच खूप चालू आहे, त्याला तुम्ही फवारणी भर किती वेळेस दिली याला?
हा नाही जरा घेतलीच नाही, आता पाऊसच चालू आहे. हा भर 3 वेळेस दिली आणि आता द्यायची चौथ्या वेळेस, चौथ्या वेळेस द्यायची, पण मग आता पाऊसच चालू आहे त्यामुळे काही दिली गेली नाही,
3.
भर देणं योग्य, मशीन देणं चांगली आहे का हातानं शक्यतो?
मशीन आता हे काळं रान आहे, आता तुम्हाला असं वाटतं की मशीन याला भर जाणार नाही, आहे की नाही?
नाही जातच नाही. मशीन सुरुवातीच्या 2 वेळेसच चांगली जाते.
हा, आणि त्याला वापसा कंडिशन पाहिजे, जमीन थोडी बुरमट पाहिजे. हातानं अशा जमिनीला तर हातानंच लावणे समजा खोल काहीतरी त्याच्यात आपला हाणून.
आम्ही ज्या वेळेला मशीन आणलं त्या टायमाला समजा असं बेड चौकोनी केलता, मग त्या मशीनची जी माती पडली आणि थोडा पाणी पडला त्याच्यावर सगळं पुरी माती लोटून दिली, मशीनची ती पुरीमध्ये लोटून दिली, ती हाताने लोटली ती.
बरोबर. मग ती कशाने लोटली होती मग?
आम्ही म्हणजे बोरचे जे पाईपाचे बोरचे तुकडे जे असतात का मोठले असे आमच्याकडे, ते न टाकतो आम्ही, असे पायानं घसरतो आणि मग वरती फेकतो.
हा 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 हा.
म्हणजे आमच्या इतकी गावात बी भर देणार नाही.
आणि आता बी बहुतेक पावड्यांना लावणं चालू होती वाटतं, तिकडून 4-5 बेड लावले ना पण.
हा ती भर जर पाहिली तिकडली, हा हा तशी भर म्हणजे कोणीच देणार नाही, देऊ शकणार नाही, म्हणजे आद्रकीवर इतकी माहिती असते.
हा हा हा, बरोबर बरोबर. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी बांधवांना पाठवा आणि ह्या एरियामध्ये तुम्हाला आपल्या पवन ॲग्रोचे कोणतेही प्रोडक्ट पाहिजे असेल तर वासडीमध्ये हर्षल भाऊचं जे मातोश्री कृषी सेवा केंद्र आहे तिथं तुम्हाला आपल्या पवन ॲग्रोचे सगळे प्रोडक्ट मिळून जातील. कारण प्रत्येकाला आपल्या खुलताबादला येणं शक्य नाही, इथून बरंच लांबही पडतं. तर ह्या एरियामधले सगळे शेतकरी तुम्ही निश्चित यांच्या वासडीमधलं जे मातोश्री कृषी सेवा केंद्र आहे तिथून खरेदी करू शकता. धन्यवाद.